PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
शेतात उडीद काढण्यासाठी दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांच्या दुचाकीला भरधाव जाणाऱ्या अज्ञात वाहनानं समोरून जोराची धडक दिल्यानं भीषण अपघातामध्ये तरुण शेतकरी जागीच ठार झाला, तर गंभीर जखमी झालेल्या तरुण शेतकऱ्याच्या सांगोल्यात खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. हा अपघात बुधवार 11 सप्टेंबर रोजी दुपारी 1च्या सुमारास सांगोला जत महामार्गावरील लोणविरे फाटा या ठिकाणी घडला. संजय नारायण बाबर वयवर्ष 45 राहणार वाडेगाव तालुका सांगोला आणि धनाजी प्रकाश काशीद वयवर्ष 31 राहणार मोरगाव तालुका कवठे महांकाळ जिल्हा सांगली अशी मृतांची नावे आहेत. याबाबत सांगोला ग्रामीण रुग्णालयाच्या अधिकारी डॉक्टर पूजा साळे यांनी पोलिसात खबर दिली आहे. याबाबतची माहिती अशी की मूळचे माणेगाव तालुका सांगोला आणि सध्या वाडेगाव येथील रहिवासी संजय नारायण बाबर यांची शेती माणेगाव येथे आहे. संजय बाबर आणि नातेवाईक धनाजी प्रकाश काशीद असे दोघेजण मिळून वाडेगाव येथून दुपारी MH 09 BN 0882 या दुचाकीवरून सांगोला कडलास मार्गे माणेगाव येथे शेतातील उडीद काढण्यासाठी निघाले होते. दुचाकी संजय बाबर चालवत होता, तर धनाजी काशीद हा त्याच्या पाठीमागे बसला होता. दरम्यान त्यांची दुचाकी लोणविरे फाट्यानजीक आली असता दुपारी 1च्या सुमारास जतकडून येणाऱ्या अज्ञात वाहनानं त्याच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिल्यानं हा भीषण अपघात घडला. अपघातात धनाजी काशीद हा जागीच ठार झाला, तर संजय बाबर याच्या डोक्यास आणि पायाला गंभीर मार लागल्यानं अपघातस्थळी पडला होता. अपघाताची माहिती मिळताच police head constable Bajrang Borate आणि पोलीस नाईक अंकुश नलवडे यांनी खासगी रुग्णवाहिका पाठवून गंभीर जखमी संजय बाबर यास उपचाराकरिता खासगी रुग्णवाहिकेतून सांगोला येथील खासगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.